नमस्कार, मी ॲडव्होकेट तन्मय पाटील. काही दिवसांपूर्वीच मी आपल्याशी संवाद साधला होता जे.एस.डब्ल्यूच्या फेज 3 बद्दल. आज जर आपण विचार केला तर जे.एस.डब्ल्यू फेज 3 बद्दल अनेक लोकांनी त्यांचा प्रतिसाद माझ्यापर्यंत पोहोचवलेला आहे. फोटोग्राफ्स, व्हिडिओग्राफ्स, अनेक पत्रव्यवहारात ह्यांचा सगळा डेटा माझ्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आज आपल्याकडे बऱ्यापैकी चांगला डेटा निर्माण झालेला आहे, संकलित झालेला आहे. ह्या डेटाचा विचार करता, ह्या डेटावरती अभ्यास करता अनेक गोष्टींवरती रिसर्च करण्यात आला आणि त्या अंती अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. आज ह्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर कंपनीने जे फेज 2चं विस्तारीकरण केलं होतं, त्या फेज 2च्या विस्तारीकरणामध्ये कंपनीने कोक ओव्हन निर्माण केलं आणि ह्या कोक ओव्हनमुळे अनेक मोठ्या प्रमाणात अनेक प्रकारे असं प्रदूषण ह्या पेण सिटीमध्ये, पेण शहरामध्ये, पेणच्या इतर ग्रामीण भागांमध्ये हा पोचलेला आहे. आता जर आपण विचार केला तर जी कंपनी एक्सपॅन्ड होते त्याचा संपूर्णतः आपण विचार करतोय तर ह्यामध्ये जेटींचं विस्तारीकरण चाललेलं आहे. ह्या जेटीच्या विस्तारीकरणामध्ये अनेक गोष्टी होणार आहेत. आज जर आपण बघितलं तर ड्रेजिंगच्या माध्यमातून खाडीचं खोलीकरण केलं जाते आणि हे खोलीकरण करून आज अनेक हादरे हे तिथल्या बांधांना बसत आहेत किंवा तिथल्या परिसराला बसत आहेत. आणि ह्यामुळे काय झाले तर 2016-17 पासून आज जर आपण पाहिलं तर गडप, खारपाले अगदी इथपर्यंत ज्या जमिनी आहेत गावांपर्यंत, कासूपर्यंत, तर ह्या जमिनी नापीक झालेल्या आहेत आणि ह्याचाच परिणाम आज मच्छीमारीवरती देखील झालेला आहे. आज या ड्रेजिंगमुळे कंपनीचे प्रदूषित पाणी जे खाडीमध्ये सोडत आहे, केमिकलयुक्त पाणी सोडत आहे, गरम पाणी सोडत आहे, ह्यामुळे तिथली मासेमारी आज कमी झालेली आहे. परिणामी हे जे प्रकल्प जर सुरू झाला तर तिथली मासेमारी देखील बंद होईल. आज ह्या सगळ्याचा विचार केला आणि हा जर नवीन फेज 3चा प्रकल्प जर सुरू झाला तर तिथे येणारी जहाजांची वर्दळ आणि ह्यामुळे होणाऱ्या इतर गोष्टी, जर तिथे निर्माण झालेल्या काही एखादी हानी झाली आणि त्यामुळे काही माल समुद्रात पडला किंवा त्या खाडीमध्ये पडला तर तो पुन्हा त्याच्यातनं काढणं शक्य नाही. ह्याचा जर विचार केला तर आतापर्यंत जी निसर्गाची हानी JSWने केलेली आहे वायू प्रदूषणाच्या माध्यमातून किंवा मृदा प्रदूषणाच्या माध्यमातून, आता जे.एस.डब्ल्यू पूर्णपणे जलप्रदूषण करण्याच्या विस्तारात करत आहे. आणि हा जर आपल्याला जलप्रदूषण आणि वायू प्रदूषण आणि मृदा प्रदूषण, त्याचबरोबर होणारे ध्वनी प्रदूषण हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर JSWने जे प्रकल्प प्रस्ताव 3चा जो दिलेला आहे तो कुठेतरी आपल्याला त्याचा विरोध करणं गरजेचं आहे. आधीचं जे तुम्ही प्रदूषण केलेलं आहे ते प्रदूषण तुम्ही पहिले सुधारा, ते प्रदूषण तुम्ही पहिले बंद करा आणि त्यानंतर फेज 3चा तुम्ही विस्तार करा, असं आपण नागरिकांना आवाहन करत आहोत. आज आपण बघितलं तर कितीतरी गोष्टी आपल्या निदर्शनास आल्या, जशा की कंपनीच्या आजूबाजूला अगदी संध्याकाळच्या वेळेत घाणेरडा वास येणं जे सुरू होतं ते पहाटेपर्यंत हे प्रकार चालू असतात. हे प्रकार जे आहेत हे दिवसभर घडत नाही, तर हे रात्रीच्या वेळेसच घडतात. त्याचबरोबर प्रदूषणामुळे भयंकर आजार ह्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आज आपण बघितलं तर गावोगावी कॅन्सरचे पेशंट्स आहेत. जे.एस.डब्ल्यूने कोक 1चा जेव्हा प्रकल्प सुरू केला तेव्हा स्थानिकांना किंवा त्या प्रस्तावामध्ये असं म्हटलं होतं की आम्ही गावोगावी हेल्थ कॅम्प घेऊ, तिथल्या नागरिकांना मोफत वैद्यकीय व्यवस्था सुविधा देऊ. आज आपण जर विचार केला तर ह्या कुठल्याही गोष्टी झालेल्या नाहीयेत. त्याचबरोबर कांदळवनांची कत्तल जी जे.एस.डब्ल्यूने केलेली आहे, आज जेटीच्या विस्तारीकरणासाठी अनेक कांदळवन जे.एस.डब्ल्यूने तोडलेले आहेत आणि ह्याचा थेट परिणाम हा तिथल्या लोकवस्तीवरती होत आहे. ह्याच्यामुळे तिथली जलीय वनस्पती जी आहे ती नष्ट होत आहे. त्याचबरोबर तिथल्या ज्या जलमध्ये जे घटक आहेत ते नष्ट होत आहेत. आज मासेमारी हा व्यवसाय जवळजवळ बंद झालेला आहे. या संपूर्णाचा विचार केला तर आज ह्या प्रकल्पामध्ये बाधित होणारं क्षेत्र जर आपण विचार केलं तर अगदी कोलेटीपर्यंत, श्रीगावपर्यंत, तरणखोपपर्यंत आणि काळेश्रीपर्यंत हा प्रकल्प पोहोचत चाललेला आहे. आणि स्वाभाविक आहे ह्याचा प्रभाव फक्त ह्या गावांपर्यंत नसणार आहे, तर संपूर्ण पेण तालुका आणि अलिबाग तालुका ह्या विळख्यामध्ये फसणार आहे. आणि याचे परिणाम असे होणार आहेत की खाडीच्या पाण्याला केमिकलचा वास येणार आहे. आज आपण जर पाहिलं तर कंपनी गरम पाणी हे थेट खाडीमध्ये सोडत आहे, त्याचबरोबर केमिकलयुक्त पाणी थेट खाडीमध्ये सोडत आहे, यावरती कुठलीही प्रोसेस न करता. त्यामुळे तिथे असलेली जी मच्छी आहे, तिथे असलेली जे जलपर्णी वनस्पती आहे हे संपूर्णतः नष्ट होत आहे. त्यामुळे मासेमारी हा कुठेतरी धोक्यात आलेली आहे. याचा जर विचार केला तर आज धोक्यात आलेली मासेमारी ही भविष्यात कायमस्वरूपी बंद होईल. त्याचबरोबर तिथे होणारी जी 24 तास जहाजांची वर्दळ असणार आहे, त्यामार्फत कच्चा माल येणार आहे आणि इथे तयार झालेला पक्का माल इथून जाणार आहे. हा जर कच्चा माल जर त्या जहाजांच्या मार्फत खाडीमध्ये पडला तर तो माल आपल्याला खाडीतून काढता येणार नाहीये आणि याचे दुष्परिणाम असे होणार आहेत की संपूर्ण खाडी यामुळे प्रदूषित होणार आहे. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर वर्दळीच्या दृष्टीने अलिबाग असेल, उरण असेल, ज्याप्रमाणे प्रवासी वाहतूक ह्या इकडनं होत असते, तसं जर आपण विचार केला तर पेणमधूनही प्रवासी वाहतूक होऊ शकते. पण ह्या खाडीमुळे ज्या जे.एस.डब्ल्यूला याचा फायदा होणार आहे तसाच इथल्या नागरिकांना याचा फायदा व्हावा ह्यासाठी कुठल्याही प्रकारची तरतूद ह्यामध्ये केली गेली नाहीये. संपूर्णतः ह्या खाडीचा वापर ही जे.एस.डब्ल्यू करणार आहे. आज जर आपण ह्याचा जर विचार केला तर प्रवाशांना सुद्धा ह्याचा कुठेतरी फायदा व्हावा असं काहीतरी तरतूद ह्यामध्ये हवी होती. तर जे.एस.डब्ल्यूचा स्वार्थ पाहता या खाडीमध्ये आपल्यासारख्या सामान्य नागरिकांना इथे जाता येणार नाहीये. आणि त्याचबरोबर आता जी जी प्रदूषणाची लेवल आहे, जे वायू प्रदूषण होते, त्याचप्रमाणे जलप्रदूषण होते. आज जर जे.एस.डब्ल्यूने बघितलं तर आपण मृदा प्रदूषण, अनेक शेतीमध्ये त्या स्लॅग टाकण्याचं प्रमाण असेल हे वाढवलेलं आहे. ह्याचा सगळ्याचा विचार करता, सारासार विचार करता आपण ह्या जनसुनावणीमध्ये आपल्या फेज 3ला पूर्णपणे विरोध आहे हे दाखवणं गरजेचं आहे, हे सांगणं गरजेचं आहे. यासाठी आपण 22 ऑगस्टला दुपारी 3:30 वाजता धरमतर जेटी येथे जमूया आणि ह्या प्रस्तावाला विरोध करूया.